बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांना कशा अमानुष पद्धतीने मारहाण करण्यात आली होती आणि त्यात त्यांचा कसा दुर्दैवी मृत्यू झाला, हे सगळे फोटो जे 8 फोटो जे आहेत ते कसे सोशल मीडियावरती आले होते, आपल्या सगळ्यांच्या समोर आले होते आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र कसा हेलावून गेला होता, दुखवून गेला होता, समाजमन कसं ढवळून निघालं होतं, किती निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली होती, हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. आता यातला पुढचा आणखीन टप्पा जो पोलीस तपासामध्ये पुढे येतोय तो आणखीन दुसरा टप्पा म्हणजे आरोपी जे 3 आरोपी होते त्या 3 आरोपींनी santosh deshmukhांना मारहाण करताना जवळपास 2 तास हे आरोपी santosh deshmukhांना मारहाण करत होते आणि तेच मारहाण करताना त्यांनी 8 फोटो काढलेले होते आणि तब्बल 1-2 नाही तर 15 व्हिडिओ santosh deshmukhांचे यावेळेला काढलेले होते, काढण्यात आलेले होते. आणि ह्या 15 व्हिडिओजमध्ये काय काय आहे हे आज दुर्दैवाने का होईना पण मला आज Gheun Taakच्या प्रेक्षकांसमोर ही गोष्ट मांडायची आहे, कारण अत्यंत निर्घृणपणे santosh deshmukhांची हत्या करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता हे जे मोठे खुलासे आहेत हे मोठे खुलासे आपल्यासमोर येत आहेत. आरोपी यातला जो एक आरोपी आहे महेश केदार, त्याने 2 तास जेव्हा santosh deshmukhांना मारहाण होत होती, मग आपण पाहिलं की काही रॉडनी मारहाण होत होती, काही आणखीन वेगवेगळे हत्यारं होती त्यांनी मारहाण होत होती आणि त्यावेळेला ह्याच आपण असं म्हणू शकतो की महेश केदारनी हे जे व्हिडिओ आहेत हे 15 व्हिडिओ आणि 8 फोटो हे काढलेले आहेत. त्यातले 8 फोटो जे होते त्यात santosh deshmukhांना कशा पद्धतीने अमानुष मारहाण करण्यात आलेली होती हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं होतं. आता या 15 व्हिडिओजमध्ये काय काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत संवेदनशील अशी ही बातमी आहे. मला सांगतानाही म्हणजे खूप वाईट वाटतंय, पण मी पत्रकार आहे शेवटी आणि पत्रकाराचं काम आहे की जे काही आपल्याला माहिती आहे ती आपण लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. पहिला व्हिडिओ 9 डिसेंबर 2024 3 वाजून 46 मिनिटांनी मारहाणीला सुरुवात झालेली आहे. म्हणजे साधारणपणे 3:30च्या आसपास त्यांचं अपहरण झालेलं होतं. 3 वाजून 46 मिनिटांनी त्यांना मारहाणीला सुरुवात झालेली आहे. मोबाईलमधला हा पहिला व्हिडिओ 1 मिनिट आणि 10 सेकंदाचा आहे. यामध्ये आरोपी santosh deshmukhांना पाईप आणि वायरप्रमाणे असलेल्या हत्याराने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करताना दिसत आहेत. आता हे जे खुलासे, हे जे 15 व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे, टाईम थोडासा पुढे मागे असू शकतो, एखादा व्हिडिओचा टाईम अगोदरचा किंवा नंतरचा असू शकतो, असं असू शकतं, पण हे जे 15 व्हिडिओमध्ये काय काय आहे जे खुलासे आत्ता समोर आलेत ते मी तुम्हाला सांगतोय. दुसरा व्हिडिओ आहे 9 डिसेंबर 2024 दुपारी 3 वाजून 47 मिनिटं 53 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये देशमुखांना आरोपी शिवीगाळ करून पाईप आणि वायरने मारहाण करतायत आणि santosh deshmukhांची पॅन्ट काढतायत असं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेलं आहे पोलिसांना. तिसरा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024 वेळ दुपारी 3 वाजून 38 मिनिटं. मी म्हटलं ज्याप्रमाणे की वेळ थोडीशी पुढे मागे होऊ शकते. 35 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. देशमुखांना मारहाण सुरू असताना दुसरा आरोपी वायरसारखा हत्यार घेऊन पाठीमागे लावलेल्या मुठीने santosh deshmukhांना मारहाण करतोय.
चौथा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024, वेळ 3 वाजून 51 मिनटं, 2 मिनटं आणि 4 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये आरोपी शिवीगाळ करून मारतायत, व्हिडिओ काढताना दिसतायत. व्हिडिओ शूटिंग काढणारा महेश केदार आहे असं त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याच्यामध्ये सुदर्शन घुलेची जी गाडी होती, ब्लॅक स्कॉर्पिओ, जी पोलिसांनी हस्तगत केलेली होती, आणि सुदर्शन घुलेचे जे ठसे आहेत बोटांचे ते त्या गाडीतल्या ठशांबरोबर मॅच झालेले होते. सो ती गाडीसुद्धा त्याच्यात दिसते. पाचवा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024, वेळ 3 वाजून 52 मिनटं, 7 सेकंदाचा हा फक्त व्हिडिओ आहे. याच्यामध्ये आरोपी संतोष देशमुखांना कॉलर धरून उठवून बसवतायत. त्यानंतर सहावा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024, वेळ 3 वाजून 53 मिनटं, 36 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे आणि संतोष देशमुखांना तोंडावरती आणि शरीरावरती या व्हिडिओमध्ये मारहाण केलेली आहे हे दिसतंय. व्हिडिओ क्रमांक 7, 9 डिसेंबर 2024, 3 वाजून 54 मिनिटांनी हा फोन गेला, हा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. 14 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. यात देशमुखांना पाईपने मारहाण करताना मोबाईलमध्ये शूट करताना एका व्यक्तीचा हात दिसतोय. आठवा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024, वेळ 3 वाजून 54 मिनिटाची, 4 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. संतोष देशमुखांना बळजबरीने उठवून त्यांना काहीतरी आरोपी विचारतायत असं त्या 4 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. नववा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024, वेळ 3 वाजून 55 मिनिटं, 52 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये देशमुख यांना तोंडावरती तसंच इतर ठिकाणी मारहाण झाली आणि सुदर्शन घुले सगळ्यांचा बाप आहे असं जबरदस्तीने म्हणवलं जात आहे, त्यांना म्हणायला लावलं जात आहे. म्हणजे सुदर्शन घुले तुम्हाला माहिती असेल, आवादा प्रकल्पात ते खंडणी मागायला गेले होते, त्यानंतर जे काही प्रकरण घडलं होतं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, वेगाने सांगायची गरज नाही. 10वा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024, वेळ 3 वाजून 58 मिनिटं 2 सेकंद, देशमुखांना अंगावरील सर्व कपडे काढून त्यांना अंडरवेअरती बसून पाईपने मारहाण केली आहे आणि दुसरी व्यक्ती हा व्हिडिओ शूट करते. 11वा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024, वेळ 3 वाजून 58 मिनिटं 5 सेकंदाचा हा व्हिडिओ, जखमी देशमुखांना अंडरवेअरवर बसवून दुसरी व्यक्ती शूटिंग काढते असं त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. 12वा व्हिडिओ आहे 9 डिसेंबर 2024, वेळ 3 वाजून 59 मिनिटं 12 सेकंदचा हा व्हिडिओ आहे. देशमुखांना जबरदस्तीने केस त्यांचे असे ओढले जात आहेत आणि त्यांना बोलायला भाग पाडलं जात आहे. म्हणजे अवघा महाराष्ट्र जो हळहळलेला होता, किती किती क्रूरता असेल या मारहाण करणाऱ्या लोकांमध्ये, आणि आपण सगळ्यांचे बाप आहोत असं या बीडमध्ये संपूर्ण किंवा बीड आणि आसपासच्या परिसरामध्ये हा सगळा जो एक मेसेज आहे तो मेसेज द्यायचा होता. 13वा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024 संध्याकाळी 5 वाजून 34 मिनिटं, 1 मिनिटं आणि 44 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये देशमुखांना स्कॉर्पिओच्या गाडीजवळ अंडरवेअरवरती झोपवल्याचं दिसतंय आणि आरोपी देशमुखांना रक्ताचे डाग असलेली पॅन्ट त्यांना घालतायत हे त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. 14वा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024 संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटं, 1 मिनिटं 4 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे आणि देशमुखांना उठवून शर्ट घालताना ह्याच्यामध्ये आरोपी दिसत आहेत आणि शर्ट घालण्या अगोदर फाटलेलं आणि रक्ताने भरलेलं बनियन ते फेकून देत आहेत असंही ह्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्यात आपल्याला पाहायला मिळतंय. आणि 15वा व्हिडिओ 9 डिसेंबर 2024 संध्याकाळी 5:53 मिनटं 24 सेकंदाचा हा व्हिडिओ आणि एक व्यक्ती कणते, विव्हळते. अर्थात हे दुसरे दुसरे कोणी नसून santosh deshmukhच होते. हा सगळा घटनाक्रम आता जो आहे तो आपल्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे आणि हे 15 जे व्हिडिओ आहेत या 15 व्हिडिओजमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळते. अत्यंत मी म्हटलं दुर्दैवी घटना तर होतीच, पण अत्यंत संवेदनशील अशी ही घटना आहे. आणि मात्र हे 15 व्हिडिओज त्याच्यामध्ये काय काय आहे, व्हिडिओ अजून अद्याप समोर आलेले नाहीत किंवा येणारही नाहीत भविष्यामध्ये अशी अपेक्षा आहे. मात्र या 15 व्हिडिओजमध्ये काय काय पाहायला मिळतं, म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला आठवत असेल की ते फोटोज जेव्हा बाहेर आले होते त्या फोटोजमध्ये आपण पाहिलं होतं की santosh deshmukhांची कशी अवस्था झालेली होती. अशीही माहिती मिळते की एका आरोपीने तर त्यांच्या छातीवरती थेट दोन्ही पायांनी उडी मारलेली होती आणि ती उडी मारल्यानंतर santosh deshmukhांच्या तोंडातनं जे ते रक्त बाहेर आलेलं होतं, एकाने लघवी केली आहे असंही आपल्याला त्या फोटोजमध्ये पाहायला मिळतं. तो अत्यंत भीषण असा हा संपूर्ण घटनाक्रम आहे आणि 2 तास परमनंट त्यांना कायमची मारहाण 2 तास होत होती, कायम मारहाण होत होती. आणि दुसरीकडे धनंजय देशमुख असतील किंवा आणखीन दुसरे जे देशमुख बंधू आहेत ते एकसारखे फोन करून सांगत होते की माझ्या भावाला सोडा, माझ्या भावाला सोडा. तर 15 मिनिटात सोडतो, 15 मिनिटात सोडतो असं करत 2 तास जी मारहाण आहे ती मारहाण होत होती. आणि त्यात हे आरोपी हा असुरी आनंद जो आहे हा असुरी आनंद घेत होते हे आता समोर आले. अद्यापही या सगळ्यामध्ये walmik karad यात सहभागी आहे किंवा walmik कराडच्या सांगण्यावरनं ही हत्या झाली आहे याचा अद्याप काही पुरावा समोर आलेला नाही. आता हे आरोपी नेमके कोण न्यायव्यवस्था ठरवणार आहे. उज्ज्वल निकम यांनी खूप चांगली दुसरा जो कोर्टाची हिअरिंग होती ती सुनावणी दुसरी खूप छान पद्धतीने उज्ज्वल निकमांनी पार पाडलेली आहे. आता तिसरी सुनावणी जी आहे ती 10 एप्रिलला आहे आणि ह्या तिसऱ्या सुनावणीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.